काही सांगितलं की म्हणतात मोरल्या टायमाला, जरी याला मला फसवतात. नुसती यांची काम करायची काम.
अरे बाजिया जरा खाजव की.
कुठं
कुठं काय पाठीला खाजव, पाठीला कुठं. अरे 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 गुदगुल्या नको करू बस. अरे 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 काय एक काम धड करता येत नाही तुला.
खाजवायची पण काम करायची. हा, काम करायची.
कसं व्हाय?
खेळताना रंगबाई होळीचा होळीचा वाटला. बजा हे बजा इकडे.
काय?
<laughs> हा बरं झालं बाबा भेटला.
हा हा, म्हणजे तुमचं पण काहीतरी काम असणार माझ्याकडं.
असणार म्हणजे आहेच की. हे काम कर बाबा, आ, आ, ए ही चोळी घे.
पण मी शर्ट घालतो, चोळी नाही घालत.
अरे तुला नाही ऐक की, ही चोळी एकदम टॉप आहे टॉप.
हा
ही चोळी शेवंत बायला द्यायची आणि तिला म्हणावं रात्री ना असताना हीच चोळी घालायची बरं का.
हा
<laughs>
पण मग आधीच्या अंगातल्या कापडाचं काय करायचं? चोळीचं ते घातलं.
तुला विचारपूस चिकार असते, सांगतो तेवढं काम करायचं.
बर.
आणि एक काम कर, ते आपले जुने सरपंच पोपटराव त्यासनी म्हणावं तुमचं सदऱ्याचं कापड आणलेलं आहे, एकदा दुकानात या आणि माप देऊन जा.
हा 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 हा.
जा.
शिंपी दादा, मळ्यात काय तमाशा का बैठक आहे बघा ना ती.
हा. ए ए ए हळू हळू.
तमाशा का बैठक आहे ना मळ्यात, तिथे आम्हाला एकदा घेऊन चला ना.
I I. जमायचं नाही, तू लहान आहेस, लहान पोराने लहान पोरासारखं वागावं.
का असं असतं होय?
हा हा
तात्या आमालापण घेऊन चला ना तमाशाला, तात्या आमालापण घेऊन चला ना तमाशाला, लहान पोलांसारखं लागतं.
खूपच खूपच लहान आहे, जरा मोठा हा. चल तात्या तात्या. फाटला ग कोणा माझ्या चोळीचा.